जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरुप्रकाशाबद्दल बोललो. गुरु म्हणजे मार्ग उजळवणारा दीप, ही जाणीव मनात उतरली. आज स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा, काल मिळालेला तो प्रकाश आज सकाळपर्यंत तसाच राहिला का? स्वामी म्हणतात, प्रकाश मिळणं सोपं असतं, पण त्यात चालणं हेच खऱ्या साधनेचं कसब असतं. आपण खूप गोष्टी ठरवतो, पण त्यातलं काहीच पूर्ण होतात, कारण जी गोष्ट आपण सातत्याने करतो तीच गोष्ट पूर्णत्वास येते. चला बघूया आजची ओवी. गुरुचे वाक्य जो न करी तोची पडे रोरव घोरी, अविद्या माया सागरी बुडोन जाय तो नर. ही ओवी भीती दाखवण्यासाठी नाही, ती इशारा देण्यासाठी आहे. गुरूंचं वचन फक्त ऐकण्यासाठी नसतं, ते जगण्यासाठी असतं. जेव्हा माणूस समज मिळाल्यावरही तिला कृतीत आणत नाही, तेव्हा तो हळूहळू जुन्याच अज्ञानाकडे परत जातो. स्वामी म्हणतात, पतन म्हणजे अचानक कोसळणं नाही, पतन म्हणजे जागृत असून दुर्लक्ष करणं. आपण गेल्या काही दिवसामध्ये पाहिलं, जर ब्रह्मा विष्णू महेश कोपले तर गुरु पाठीशी घालतात, पण गुरुच कोपले तर मात्र ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा काही करू शकत नाही. ही ओवी दंड देत नाही, ती सावध करते. आज आपण बरंच काही जाणतो, योग्य काय, अयोग्य काय, काय टाळायचं, काय धरायचं, पण तरीही कधीकधी आपण तेच पुन्हा पुन्हा करतो जे आपल्यालाच त्रास देतं. ही ओवी आजच्या माणसाला विचारते, जाणूनही जर पावलं चुकत असतील तर दोष कुठे आहे? स्वामी म्हणतात, अज्ञान अडथळा नसतो, अनुशासनाचा अभाव हाच खरा अडथळा आहे. एकदा आठवून बघा, या नवीन वर्षाच्या सुरुवातीला खूप संकल्प केले असतील, पण आज तर फक्त 14वा दिवस, पण त्यातल्या किती गोष्ट तुम्ही सातत्याने करतात. आज आपण करणार आहोत शिस्त स्मरण साधना. आता या क्षणी कालच्या एखाद्या शिकवणीकडे मनाने परत जा आणि स्वतःला हळूच विचारा, मी हे समजूनही आज विसरलो का? दोष देऊ नका, पश्चाताप करू नका. गुरुकृपेच्या मार्गात शिस्त म्हणजे कठोरपणा नाही, शिस्त म्हणजे आठवण जिवंत ठेवणं. मनाला शांतपणे विचारा, एखादी गोष्ट चुकीची असून सुद्धा ती आपल्याकडून का घडते आहे? हे काही क्षण तुम्हाला शिस्तीचं महत्त्व जाणून देतील. आज दिवसभरात जेव्हा मन जुन्या सवयींकडे ओढेल तेव्हा स्वतःशी संघर्ष करू नका. फक्त एक वाक्य आठवा, मी जाणतो म्हणून मी थांबतोय. ही छोटी आठवण तुमचं पाऊल हळूच योग्य दिशेकडे वळवेल. जर एखादी गोष्ट बरोबर असेल आणि ती आपण करायची ठरवली तर ते शिस्तीने करायला हवं, कारण एखादी गोष्ट सारखी सारखी केली तरच त्याचं सवयीमध्ये रूपांतर होतं. स्वामी म्हणतात, सुरुवातीचे काही दिवस आपल्याला शिस्तीने या गोष्टी कराव्या लागतात. एकदा सवय लागली की त्या सगळ्या गोष्टी आपोआप आपल्या हातून व्हायला लागतात. त्यामुळे इथे शिस्तीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही ओवी आज तुमच्यासोबत सावधपणासारखी चालू द्या. शिस्त आली, सावधपणा वाढला, पण मग एक खोल सत्य समोर येतं. काही गोष्टी अनुभवल्याशिवाय सुटत नाही. उद्या आपण पाहू भोग, कर्म आणि निवृत्ती यांचं नातं. गुरुकृपेच्या मार्गावर हा टप्पा खूप प्रगल्भ आहे. चला तर मग उद्या भेटूया स्वामींच्या कृपेमध्ये गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.